नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. बँको प्रॉडक्ट्स इंडिया लिमिटेड या कंपनीने पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रति शेअर वीस रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. सोळा फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट निश्चित करण्यात आली आहे. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून भागधारकांच्या खात्यात पैसे जमा करणे सुरू होईल. या स्टॉकने एका वर्षात दोनशे अडतीस टक्के परतावा दिला आहे आणि ही कंपनी सतत डिव्हिडंड देत आहे. दोन हजार तेवीसमध्ये रुपये चौदा आणि आठ रुपये प्रति शेअर डिव्हिडंड दोनदा देण्यात आला. दोन हजार बावीसमध्ये प्रति शेअर वीस रुपये डिव्हिडंड देण्यात आला. दोन हजार एकवीसमध्ये प्रति शेअर दोन रुपये आणि दोन हजार वीसमध्ये वीस रुपये प्रति शेअर डिव्हिडंड देण्यात आला. बँको प्रॉडक्ट्स इंडिया लिमिटेड काय करते तर कंपनी एकोणीसशे एकसष्टमध्ये सुरू करण्यात आली. कंपनी ऑटो ॲक्सेसरीज व्यवसायाशी संबंधित आहे. कंपनी रेडिएटर्स तयार करते. याशिवाय पोर्टफोलिओमध्ये इतरही अनेक उत्पादने आहेत. त्रिवेणी टर्बाईन. त्रिवेणी टर्बाईन कंपनीने लाभांश म्हणजे डिव्हिडंड जाहीर केला आहे. प्रति शेअर एक पॉईंट तीन रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. सोळा फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट निश्चित करण्यात आली आहे. एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून भागधारकांच्या खात्यात पैसे जमा करणे सुरू होईल. या स्टॉकने एका वर्षात अठ्ठावीस टक्के परतावा दिला आहे. भारतीय आयुर्विमा महामंडळ L I C. L I C company आठ फेब्रुवारी रोजी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीससाठी डिव्हिडंड जाहीर करण्याचा विचार करू शकते. त्याच दिवशी विमा कंपनी डिसेंबर दोन हजार तेवीसला संपणाऱ्या तिमाहीचे निकाल देखील जाहीर करेल. एल I सीने गेल्या आठवड्यात एक्सचेंजेसला कळवले होते की दोन हजार चोवीसच्या आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीच्या निकालानंतर विचार करण्यासाठी त्यांचे बोर्ड आठ फेब्रुवारीला मीटिंग घेणार आहे. सोमवारी एल I सीच्या शेअर्समध्ये एक नेत्रदीपक वाढ दिसून आली, जी सात टक्क्यांहून अधिक वाढली आणि एन एस सीवर शेअर पाच पॉईंट बत्तीस टक्क्यांच्या वाढीसह नऊशे पंच्याण्णव पॉईंट पंच्याहत्तरवर बंद झाला. शेअरने पुन्हा एकदा नऊशे एकोणपन्नास रुपयांची I P O किंमत ओलांडली आणि मार्केट कॅप सहा लाख कोटी रुपयांच्या वर नेला. गेल्या तीन महिन्यात एल I सीच्या शेअर्समध्ये पंचावन्न टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे.